नमस्कार, आज आपण शिकणार आहोत 39चा पाढा. चला तर मग शिकूया. 39 एके 39, 39 दुने 78, 39 त्रिक 117, 39 चौक 156, 39 पंचे 195, 39 सक 234, 39 साते 273, 39 आठे 312, 39 नव्वे 351, 39 दहा 390. 39 एके 39, 39 दुने 78, 39 त्रिक 117, 39 चौक 156, 39 पंचे 195, 39 सक्के 234, 39 साते 273, 39 आठे 312, 39 नव्वे 351, 39 दहा 390.